नाशिकमध्ये पुन्हा सापडले एमडी ड्रग्ज. ऑक्टोबर महिन्यामध्ये नाशिकच्या शिंदे गावात मुंबईच्या साकीनाका पोलिसांनी ड्रग्ज कारखाना उद्ध्वस्त करत ड्रग्ज माफिया ललित पाटील याच्या मुसक्या आवळल्या होत्या. या घटनेने राज्यभर खळबळ उडाली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा नाशिक शहरात एमडी ड्रग्ज सापडले असल्याने मोठी खळबळ उडाली आहे. नाशिक शहरातील पाथर्डी परिसरात गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने धडक कारवाई करत सुमारे 1 लाख रुपये किमतीचा 20 ग्रॅम वजनाचे एमडी ड्रग्ज जप्त करून दोघांना ताब्यात घेतले. बघा सविस्तर पोलिसांनी या संदर्भात काय माहिती दिली.
नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांनी नाशिक शहर हे अंमली पदार्थ सेवनमुक्त करण्याचे धोरण अवलंबलेले आहे आणि त्या अनुषंगानेच त्यांनी अंमली पदार्थ विक्री करणारे, सेवन करणारे इसमांवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने आमच्या गुन्हे शाखेचे सगळे अंमलदार त्याबाबतच्या विक्री करणाऱ्या इसमांच्या विरुद्ध बातमी काढत होते. त्यात आमच्या गुन्हे शाखेचे युनिट 1चे अंमलदार परदेशी, मिलिंद परदेशी यांना दिनांक 17 रोजी बातमी मिळाली की टिप्पर गँगमध्ये पूर्वी कार्यरत असलेला सराईत गुन्हेगार निखिल बाळू पगारे हा त्याचा साथीदार कुणाल घोडेराव याच्यासह अंमली पदार्थ MD हा विक्री करत आहे आणि तो विक्री करण्याकरता दामोदर नगर पाथर्डी शिवार या ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने मग आम्ही तात्काळ रितसर कारवाई करून त्यावर सापळा रचून निखिल बाळू पगारे आणि कुणाल घोडेराव या दोघाही इसमांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यामध्ये आम्हाला 20 ग्रॅम MD पदार्थ, अंमली पदार्थ मिळून आला. तो सरासरी अंदाजे 1 लाख रुपये किमतीचा आहे. त्यावर आम्ही या दोन्ही इसमांवर NDPS कायद्याअंतर्गत इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. आणि सदरचा हा MD पदार्थ या गुन्हेगारांनी कुठून आणलेला आहे, काय यांनी याचे आणि कोणाकोणाला विक्री केली आहे, ह्याचा पाळेमुळे खणण्याकरता सदरचा गुन्हा हा आमचे अंमली पदार्थ विरोधी पथकाकडे तपासाकरता दिलेला आहे. सदर या गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्ही गुन्हे शाखा युनिट 1 आणि अंमली पदार्थ पथक संयुक्त तपास करून नाही ह्या इसमांकडे हा MD पदार्थ कुठून आला याच्या शेवटच्या मुळापर्यंत जाणार आहोत. हा जो निखिल बाळू पगारे जो आहे याच्यावर यापूर्वी आम्ही ह्याचा हा यांनी एक देशी पिस्तूल त्यांनी हे आणले होते आणि ते देशी पिस्तूल आम्ही त्याचा साथीदार मोहम्मद सय्यद याच्याकडे मिळाले होते, तर त्यातही हा पाहिजे आरोपी आहे. आम्ही यालाही त्याच्यामध्ये अटक करणार आहोत. मी याद्वारे हे नाशिककरांना सांगू इच्छितो की नाशिक शहरामध्ये हे छोटे मोठे विक्री करणारे, हे कोणीही जरी अंमली पदार्थ विक्री करणारे, सेवन करणारे कोणी असेल तर त्यांच्यावर यापुढे कडक कारवाई केली जाणार आहे. नाशिक हे पूर्णपणे एमडी मुक्त करण्याचे आम्ही अवलंबिलेले धोरण अवलंबिलेले आहे. तरी यामध्ये इथून पुढे नाशिकमधील नाशिककरांना सांगू इच्छितो की कोणी जरी आपल्याला कुठेही एमडी पदार्थ किंवा अंमली पदार्थ विक्री करणारा जर कोणी काही माहिती मिळाली तर तात्काळ आम्हाला ती माहिती द्यावी. आम्ही त्याच्यावर कडक कारवाई करू.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.